निलेशा बलवंत राघोर्ते पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत obc महिला प्रवर्गातून राज्यात प्रथम. जिल्हा परिषद सदस्या विद्याताई कुंभरे यांच्या हस्ते सत्कार. गुर्डा येथील वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेत सत्कार. नमस्कार, AUSDastak YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. Police उपनिरीक्षक परीक्षेत राज्यातून obc महिला प्रवर्गातून प्रथम आलेली कुमारी निलेशा बलवंत राघोर्ते हिचा सत्कार जिल्हा परिषद सदस्या विद्याताई कुंभरे यांच्या हस्ते गुर्ढा येथे प्राध्यापक umeshsinganjude आयोजित वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये करण्यात आला. वक्तृत्व व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण कार्यशाळेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना obc महिला प्रवर्गातून राज्यात प्रथम आलेली निलेशा बलवंत राघोर्ते म्हणाली,
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि व्यासपीठावर उपस्थित सगळे मान्यवर यांना माझा नमस्कार. अ, प्रथमतः या कार्यक्रमामध्ये माझा सत्कार सारखं सोहळा आयोजित केला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. मी सगळ्यांचे खूप आभारी आहे. अ, माझं असं हे जे कार्यक्रम आहे म्हणजे वक्तृत्व आणि व्यक्तिमत्व विकास, खरं तर हे आजच्या पिढीसाठी खूप गरजेचं आहे. मी जेव्हा तुमच्या एजमध्ये होती किंवा मी जेव्हा तुमच्या वयाची होती तेव्हा खरंच आम्हाला म्हणजे मी पण गोविंद शाळेतच शिकली आहे पालनगोलला, सगळ्यांना माहितीच असेल. तुम्ही जिथे आहात एका काळी मी पण तिथेच होती. जेव्हा इथून निघाली बाहेर ग्रॅज्युएशनसाठी नागपूरला गेली, इंजिनिअरिंग केलं, तेव्हा या सगळ्या गोष्टींचं महत्त्व कळलं की म्हणजे स्टेज डेअरिंग, कॉन्फिडन्स हे सगळं किती महत्त्वाचं असतं तेव्हा कळलं. जेव्हापर्यंत इथं होतं आम्हाला हे सगळं जे जे कार्यक्रम आहे, प्रशिक्षण आहे, आमच्या शाळेत पण कधीच आयोजन नाही केलं. पण तेव्हा जेव्हा कळलं तेव्हा वेळ निघून गेली होती. बट तेव्हा पण केलं थोडंफार तरी, कारण की कुठल्याही फील्डमध्ये हे सगळं कॉन्फिडन्स किंवा सगळं जे गोष्टी असतात स्टेज डेअरिंग खूप महत्त्वाची असते. तुम्ही आज इंजिनिअरिंगमध्ये जाल, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यू फेस करावाच लागतं. कंपनीमध्ये घ्या घेण्यासाठी त्यांची प्रोसिजरच असते की म्हणजे इंटरव्ह्यू त्यांना द्यावाच लागतं. जो चांगला बोलतो, जो ज्याचा चांगला कॉन्फिडन्स आहे, भलेही नॉलेज कमी असलं तरी जर कॉन्फिडन्स चांगला असला तरी तुम्हाला घेऊन टाकतात.
माझा फील्ड जसं की एम पी एस सी लोकसेवा आयोग आहे, तिथे पण इंटरव्ह्यू तर असतोच. लास्ट स्टेप असते, पण इंटरव्ह्यू गरजेचंच असतं. का? कारण की त्यांच्यात तुमचं व्यक्तिमत्व कळतं, तुम्ही बोलता कसे ते कळतं, तुमची बॉडी लँग्वेज कळतं. तुम्हाला समोर जाऊन अ, समाजात राहायचं आहे, समाजात सगळ्यांची बांधिलकी करायची आहे, सगळ्यांशी बोलायचं आहे, तर तुम्ही कसे वागता, कसे बोलता हे सगळं खूप मॅटर करतं. आत्तापासून जर तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्याल तर पुढे जाऊन तुम्हाला खूप सोपं जाणार. माझं पण तसंच होतं. माझा जो प्रवास आहे तो दोन हजार एकोणीसपासून सुरू झाला. माझी फील्ड इंजिनिअरिंग होती, ते सोडून मी अ, लोकसेवा आयोग म्हणजे महाराष्ट्र जे अ, परीक्षा कंडक्ट करतं ते देण्याचं ठरवलं होतं. आधीपासूनच होतं की गव्हर्नमेंट करायचं आहे, कारण की घरी माझी आई जी आहे ते माहोल होतंच आमच्या इथं की म्हणजे गव्हर्नमेंट पाहिजे एक म्हणून. सो माझी ताई जी आहे ती प्रायव्हेट सेक्टरमध्ये आहे, बट मला असं होतं की जिद्द होतीच मला गव्हर्नमेंट करायचं आहे. सो सुरुवातीपासून ठरवलं होतं करायचं म्हणून. तर नंतर बारावीनंतर इंजिनिअरिंग केलं. इंजिनिअरिंगनंतर काही दिवस पुण्याला राहिली, तिथे आठ महिने वगैरे क्लासेस केले. नंतर मग कोविडची सिच्युएशन आली. सगळ्यांनाच माहिती आहे, सगळं लॉकडाऊन झालं होतं, सगळं बंद झालं होतं. अभ्यासाला काहीच म्हणजे पुस्तकं वगैरे विकत घेणं कुठंच पॉसिबल नव्हतं. क्लासेसही वेळेवर सगळं बंद करून टाकलं होतं. पण मग एक जिद्द होतीच मनात की म्हणजे करायचं आहे. लॉकडाऊन सुरू झालं, लॉकडाऊन संपल्यानंतर कुठेही असो, कुठलीही एक्झाम असो, मला क्रॅक करायची होती. सो लॉकडाऊनचा दोन वर्षाचा पिरियड होता, सगळ्यांना फ्रस्ट्रेशन होतं, सगळे म्हणजे उदासीन झाले होते की नाही बा आता परीक्षा नाही होत आहेत, काही नाही होत आहे. बट तो एक वेळ होता जो माझ्यासाठी संधी होता. त्यावेळेत मी जेवढा अभ्यास केला आयुष्यात कधीच नसेल केला असं वाटते मी. म्हणजे मी असं कधी तास मोजून किंवा दिवसाचे तास मोजून कधीच अभ्यास नाही केला. उठलं आणि अभ्यास केला असं कधीच नाही. मला वाटलं तेव्हा मी अभ्यास केला. सगळं मूडवर असतं आपल्याला, आपल्या लक्षात किती राहतं हे सगळं सगळं आपल्यावर डिपेंड असतं. म्हणजे तासात मी कधी मोजलं नाही की मला एवढा तास अभ्यास करायचा आहे, आज सकाळी उठून नाही मला एवढा अभ्यास करायचा नाही. मला जेव्हा वाटलं तेव्हाही मी अभ्यास केला. आणि कोविडमध्ये खूप म्हणजे फ्रस्ट्रेशन आलं होतं. पोस्टपोन व्हायचे एक्झाम्स खूप. म्हणजे असं व्हायचं की आजची एक तारीख दिली, आज एक्झाम आहे, तर दोन दिवसाआधी समजायचं की पेपर पोस्टपोन झाला. नेक्स्ट तारीख कधी आहे ते कोणालाच माहीत नाही. तर ते एक माणूस काय वर समोर काय करणार सगळ्यांना कोणाला समजत नव्हतं की काय करणार. बट ते एक गोष्टीकडे मी संधी म्हणून पाहिलं. जेवढा जास्त वेळ मिळाला तेवढा जास्त अभ्यासाला वेळ मिळाला मला. सो हे एक गोष्ट झाली. नंतर कोविडनंतर जेवढ्याही काही एक्झाम निघाल्या तेवढ्या माझ्यासाठी सोप्याच गेल्या. पहिली जी दोन हजार वीसची मी एक्झाम दिलेली होती, पी एस आयचीच होती ती पण. ते ॲक्च्युली मी अभ्यास कुठे कमी पडला किंवा कॉन्फिडन्स, कारण की एक्झामसाठी पण कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा असतो. प्रेशर हँडल करता आलं पाहिजे. जेव्हा आपण पेपर द्यायला जातो आपण एकटे नाही राहत, घरी आपण एकटं राहतो, बट जेव्हा पेपर द्यायला जातो तेव्हा तेव्हा कळतं की कॉम्पिटिशन कुठं आहे. तेव्हा आपल्या आजूबाजूला एवढे सारे मुलं मुली असतात आणि ते एवढे कॉन्फिडन्स दिसतात की बापरे आज माझा पेपर तर निघूनच जाणार. त्यांच्याकडे पाहून आपला कॉन्फिडन्स लो होऊन जातो.
सो तो एक गोष्ट आली पाहिजे की प्रेशर हँडलिंग कॅपॅसिटी सगळ्यांमध्ये असली पाहिजे. ते कशी येणार तर ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही रोज रोज जो अभ्यास करता त्याच्यामुळे तुम्हाला कॉन्फिडन्स आला पाहिजे की म्हणजे माझा हा पेपर आहे आणि मी चांगला अभ्यास केला तर तो निघणारच आहे. काही म्हणजे त्याच्यात दुमत नाही राहिला पाहिजे. आणि ते त्यानंतर जे पहिली परीक्षा दिली मी दोन हजार वीसची दिली होती P S I, ते ॲक्च्युली मी काठावरच पास झाली. म्हणजे एवढं काठावर की मला समजत नव्हतं की मी पास होणार की नाही होणार. मी एवढे दिवस वाट पाहत होती की माझा रिझल्ट काय येणार काय येणार, बट ते येऊन गेलं, मी पास होऊन गेले. नंतर मग मेन्सचं प्रिपरेशन होतं, ते म्हणजे स्टेजेस असतात पेपरचे, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, इंटरव्ह्यू आणि शारीरिक चाचणी, हे सगळं असतं. सो ते झाल्यानंतर मग तेच होतं की पेपरचे स्टेजेस असतात, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, शारीरिक चाचणी आणि इंटरव्ह्यू. बघा, इंटरव्ह्यू सगळ्या ठिकाणी असतोच, मला पण द्यावा लागलं, मी पण त्याची प्रिपरेशन केली होती. सो पूर्वपरीक्षा निघाली, एकदम काठावरच निघाली होती पहिल्याच प्रयत्नात. तेव्हा मी ठरवलं होतं तड्यात मड्यात नको, काठावर कुठल्याच गोष्टीत राहायचं नाही, हा हो की नाही ह्या गोष्टीत राहायचं नाही, एक तर पास व्हायचं तर चांगल्या मार्क्सने व्हायचं, नाही तर नापास व्हायचं, असं ठरवलं होतं. नंतर मग मेन्सचा चान्स मिळाला, काठावर का होईना प्रिलिम्स पास झाली माझी. पण मेन्स नंतर मग मी ठरवलं होतं की नाही, त्यानंतर काहीच काठावर ठेवायचं नाही. मेन्समध्ये एवढा चांगला स्कोअर आला होता माझा की म्हणजे मला लीड होती. लीड म्हणजे आपण कट ऑफपेक्षा आपले जर जास्त मार्क्स असले तर आपल्याला ते लीड म्हणून म्हणून मोजले जाते. सो मी चांगल्याच लीडनी पास झाली. बट पहिल्या प्रयत्नात म्हणजे माझं शारीरिक चाचणी जी होती ते काही कारणास्तव मला थोडीशी इंजुरी झाली होती पायाला. सो ते मी परीक्षा तिथं मी आउट आउट झाली. नंतर मग मी म्हटलं की जाऊ दे, ह्या नसेल नशिबात तर नाहीच झालं. मग सेकंड चान्समध्ये होतं की ते असं असतं ना, एखाद्या गोष्टीत आपण फेल झालो की त्याची भीती असतेच मनात, पुन्हा त्या गोष्टीला सामोरं जाण्यासाठी खूप मोठा धाडस लागतो. सो त्यानंतर मग मी तेच सगळं झालंच होतं माझ्या प्रिलिम्स मेन्स तर मी काढूनच टाकली होती. बट नंतर शारीरिक चाचणी म्हटलं तर मग मी नागपूरला काही दिवस प्रशिक्षण घेतलं त्याचं. एक संस्था आहे नागपूरची, बेटिया शक्ती फाउंडेशन म्हणून, तिथं सगळे जे आहेत ते एक्स आर्मी, जे रिटायर्ड आर्मी ऑफिसर आहेत ते ती संस्था चालवतात. सो त्यांच्याकडे मी आठ महिने ट्रेनिंग केली. आम्हाला फिजिकलमध्ये रनिंग असतो, गोळाफेक असतो आणि लाँग जम्प असते. सो ह्यासाठी मी तिथे प्रशिक्षण घेतलं. नंतर इंटरव्ह्यूसाठी पण त्यांनीच मला मदत केली. तिथले जे नागपूरचे जे पोलीस आयुक्त आहेत, जे I P S म्हणून असतात ते, त्यांच्याकडे मी प्रशिक्षणासाठी गेली होती. त्यांनी मला इंटरव्ह्यूला कसं फेस करायचं या सगळ्या गोष्टी सांगितल्या. त्यांनी मला एक गोष्ट सांगितली होती, ॲक्च्युली मी तुम्हाला सांगते की म्हणजे यशाचीच गोष्ट होती की एक गुरु आणि शिष्याची जोडी असते. तो शिष्य गुरुला म्हणतो की तुमच्यासाठी यश काय आहे, यशची डेफिनेशन सांगा, व्याख्या काय आहे. सो ते शिष्य आहे, गुरु आहेत, ते एक पाण्याचा कुंड आणतात आणि त्या पाण्याच्या कुंडामध्ये त्या शिष्याचा डोका टाकतात, म्हणजे तो तडफडतो आणि बाहेर पडतो एकदम. तर मग म्हणतं की हे काय, तुम्ही मी साधी एक व्याख्या विचारली तुम्हाला की यश काय आहे तुमच्यासाठी. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की यश म्हणजे अशी एक गोष्ट आहे की तू या पाण्याच्या कुंडामध्ये गेलास तेव्हा तू एकेका श्वासासाठी झडलास, तसंच तू एकेका यशासाठी झडला पाहिजेस. यश तुझ्यासाठी जीवन की मरण व्हायला पाहिजे. जेव्हा तू हे सगळ्या गोष्टी करशील तेव्हा तुला यश येईल. एकेका श्वासासाठी तू ज-, तो झडला, तसाच तू जर यशासाठी झडलास तर तुझ्यासाठी सगळं काही सोपं होईल. एवढंच बोलायचं आहे मला. Thank you, धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या A V S Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.